ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीच्या पायात पैंजण घालताना लग्नाच्या वेळेला आता इकडे अर्जुन आणि सगळ्यांच्या समोर सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आलेला. पूर्णाजी, अस्मिता सगळ्यांनाच धक्का बसलाय आणि आता गुरुजींना थांबवत या सगळ्यामध्ये जोडवी घालायच्या वेळेलाच सायलीच्या पायावरील आता जन्म कुणेच्या सगळं सगळं सत्य कसं समोर आलंय. रविराज, प्रतिमा, कल्पना, प्रताप सगळ्यांना कसा धक्का बसलाय, सायलीने काय सांगितलंय आणि अर्जुनला आपली तन्वी कशी सापडले सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता प्रतिमाने पूर्णाजीला आपल्या वचनातून मुक्त केलेलं आहे, कारण पूर्णाजीला प्रतिमा सांगते की हे बघ, ते वचन मला काही आठवत पण नाही आणि न आठवणाऱ्या वचनाचं या वचनामुळे तीन आयुष्य बर्बाद करायला मला आवडणार पण नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला आज या वचनातून पूर्णाई मुक्त करते. त्यामुळे तुम्ही मनामध्ये ही गिल्ट ठेवून राहू नका की मी तन्वीला या घरची सून नाही बनवलं आणि त्यामुळे आता तुम्ही या वचनातून मुक्त आहात. पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये आता तीन आयुष्य भरडायला नकोत. यावरती प्रताप आणि इकडे आता सगळ्यांना धक्का बसतो. प्रताप म्हणतो, प्रतिमा अगं काय बोलतेस तू? प्रतिमा म्हणते हो बरोबर आहे, कारण ना कारण मी बघत आहे की अर्जुन आणि सायली यांच्या डोळ्यामध्ये किती प्रेम आहे ते, आणि या प्रेमाला आपण मला नाही वाटत की उगाचच तोडूया. आणि पूर्णाई तू या सगळ्यामध्ये त्या दोघांना नवरा बायको म्हणून स्वीकार. तन्वीचं आयुष्य आहे, तिला सुद्धा कोणीतरी चांगला जोडीदार, यापेक्षाही चांगला जोडीदार नक्कीच मिळेल याची मला खात्री आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रतिमाने पूर्णाईला समजावलेलं आहे आणि पूर्णाईचं आता वचन सुद्धा त्यामुळे संपलेलं आहे. आता त्यानंतर अर्जुन सायलीसोबत सात फेरे घेणार असतो, पण तोपर्यंत मग आता इकडे पूर्णाई सांगते आम्हाला हे लग्न मान्य नाहीये. यावरती मग प्रतिमा सांगते, पूर्णाई तू हे लग्न मान्य केलंस नाही केलंस तरी सुद्धा अर्जुनची सायली हीच बायको होणार आहे. त्यामुळे मला वाटते की तुम्ही या सगळ्यामध्ये ना या लग्नापासून जरी खुश नसलात तरी सुद्धा तुम्हाला हे सत्य मान्यच करायला लागणार आहे आणि त्यामुळे लग्नाचे विधी होईपर्यंत थांबा, त्या दोघांना घेऊनच तुम्ही घरी जा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाई, कल्पना सगळेच जण चिडत असतात. कोणीही लग्नामध्ये काडी मात्र इंटरेस्ट दाखवत नाही, सगळेजण स्तब्धपणे बसून राहतात. पण अर्जुनला कशा कशाने काहीही फरक पडत नसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये तयार असतो, तो स्वतः आता आपल्या सायलीला सपोर्ट करण्यासाठी. आणि मग अर्जुनने या सगळ्यामध्ये ठरवल्याप्रमाणे लग्न होतं.
पण ज्या वेळेला लग्न ठरवण्याची वेळ येते करण्याची त्यावेळेला सगळेजण खाली बसतात आणि इथे आता कुसुम आणि विमल या दोघीजणी पाठराखण करत सायलीला आता लग्नाचे सगळे विधी करत असतात. एक एक करत लग्नाचे विधी होत असतात. सायली आता परत एकदा अर्जुनची बायको झालेली असते आणि सायलीला भरून पावलेलं असतं. लग्नाचे विधी होत असताना आता इकडे गुरुजी सांगतात तुमची आता सप्तपदी सुद्धा चालली जाणार आहे. सप्तपदी वगैरे होते, सगळे विधी होतात, पण त्याच वेळेला आता सायलीच्या पायामध्ये जोडवी आणण्यासाठी ते सांगतात. जोडवी आणण्यासाठी ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला विमल कल्पनाला विचारते, वहिनी जोडवी कुठे आहे? आता कल्पना सांगायला लागते, विमल सगळं सगळं त्या तिकडच्या खोलीमध्ये ठेवलेलं आहे, तू आण आणि तूच दे. आता मी प्रतिमाच्या वचनात अडकलोय म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत, पण पण आता यापुढे यापुढे आम्हाला या लग्नामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. आम्ही या लग्नामध्ये बिलकुल आता इंटरेस्ट नाही आहोत, इंटरेस्टेड नाही आहोत, त्यामुळे त्यामुळे तू मला काही विचारशील नाही तर बरं आहे. इकडे अश्विन पण चिडलेला असतो आणि सगळेच जण आता रागराग करत असतात की सायली या सगळ्यामध्ये हे होते. तोपर्यंत इकडे प्रतिमा पुढाकार घेते आणि थांब विमल, मी जोडवी आणते असं म्हणत प्रतिमा जोडवी आणण्यासाठी आत जाते. ज्या वेळेला प्रतिमा जोडवी आणते आणि ती सायलीच्या पायामध्ये जोडवी घालण्यासाठी ती ज्या वेळेला सायलीच्या पायामध्ये जोडवी घालायला येते आणि सायलीच्या पायावरती जोडवी घालत असताना सायलीचा पाय थोडासा असा तिला फोल्ड करावा लागतो आणि त्याच वेळेला सायलीच्या पायावरील तुळशीपत्र असं समोर येतं. तुळशीपत्र समोर आल्यावर आता प्रिया हे तुळशीपत्र पाहते. प्रिया विचार करते, नाही नाही, जर का हे तुळशीपत्र बाकी सगळ्यांनी बघितलं तर आत्तापर्यंत हिच्यावरती जो काही राग आहे तो पण राग निघून जाईल. नाही नाही, आता काहीतरी मला करायलाच पाहिजे. हे सगळं सगळं समोर येऊन चालणार नाहीये. काय करू काय करू, तिला काहीच कळत नसतं. तिला या सगळ्यामध्ये आता तुळशीपत्र झाकायचं असतं. मग त्याच वेळेला प्रिया ओरडायला लागते, आई आई तू काय करतेस इथे? तू चल इथून आत्ताच्या आत्ता, तू इथे अजिबात थांबू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी आई आहेस. एक तर तू तिला वचनातून मुक्त केलंस, वचनातून मुक्त करून तू तिला या सगळ्यामध्ये जे काही द्यायचं ते दिलंस आणि आत्ता आत्ता तुझ्या मुलीच्या संसाराची राख रांगोळी करायला आलेल्या या सगळ्यांना तू सपोर्ट करतेस. आई चल आत्ताच्या आत्ता असं म्हणत ती आपल्या आईला हाताला धरते आणि हाताला धरून ती आता ओढायला लागते. यावरती रविराज चिड, थांब तन्वी, ती एक वैयक्तिक आहे, तिला तिचं वैयक्तिक मत असूच शकतं. काहीही झालं तरी सुद्धा तू तिला अशा प्रकारे असं करू शकत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रतिमाने जर सायलीला सपोर्ट करायचं ठरवलंय तर तो तिचा वैयक्तिक हे असणार आहे. तिच्या वैयक्तिक याच्यामध्ये तू आता इंटरफेअर करू शकत नाहीयेस आणि अशा पद्धतीने आपल्या आईसोबत वागायची ही पद्धत नाहीये असं म्हणत रविराज चिडतात आणि चिडलेले रविराज प्रियाला या सगळ्यामध्ये चांगलेच खडसावतात. तोपर्यंत आता प्रतिमा तिच्या पायामध्ये जोडवी घालायला लागते. प्रतिमा ज्या वेळेला पायात जोडवी घालते त्यावेळेला आता इकडे प्रतिमा सांगते, सायली मी तुला वचन दिलं होतं, मी तुला सांगितलं होतं की ज्या वेळेला कधीही अशी वेळ येईल ना की मला तुझ्या पाठीशी उभं राहता येईल त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन आणि आणि आज मी तेच केलेलं आहे. काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी आज खंबीरपणे उभी आहे आणि मी उभी असता असल्यामुळे आज ना तुला या सगळ्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाहीये आणि मी तुला सपोर्ट करणार. यावरती आता इकडे सायली खूप खुश होते आणि प्रतिमा त्या खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती आता प्रतिमा म्हणते, हे तुझ्या पायावरती काय आहे? सायली सांगते, माझ्या पायावरती ही जन्मखूण आहे. प्रतिमा म्हणते, जन्मखूण? आता प्रतिमाचं डोकं गरगरायला लागतं, तिला कसं तरी व्हायला लागतं, तिला साधारण काही गोष्टी आठवल्यासारख्या होतात आणि मग मात्र आता प्रतिमाला चक्कर येते. सगळ्यांनाच कळत नाही की हे काय चाललंय. सगळेजण आता हे करायला लागतात की या सगळ्यामध्ये तिला त्रास झालाय, तिला आता हे लग्नाचं टेन्शन आलंय म्हणून तिला चक्कर येते, म्हणून तिला गरगरते असं म्हणायला लागतात. पण आता इकडे प्रिया येते आणि आई, ह्या सायलीचं हे वागणं बघून तुला त्रास होतोय ना, चल तू इथे थांबू नकोस, तू इकडे थांबू नकोस, मी आत्ताच्या आत्ता तुला इथून घेऊन जाणार आहे, आई तू चल असं म्हणत ती आता तिला, जेणेकरून ही काही बोलायला नको, हिला काही कळायला नको, इथे येऊन हिने सगळ्यांच्या समोर सांगायला नको म्हणून आई चल आई चल सांगत असताना पूर्णाई म्हणते, थांब थांब तन्वी, मला काहीतरी बोलायचं आहे आणि मला काहीतरी आठवतंय, मला हे पायावरची खूण आठव, मी कुठेतरी ही पायावरची खूण पाहिल्याचं आठवतंय, मी कुणाला तरी बोलताना ऐकलंय पायावरची ही खूण शुभ असते, कुणाच्या पायावरची खूण होती ही, काय खूण होती ही, मला खरंच आठवत नाहीये असं म्हटलं. पूर्णाई तिकडे येते, प्रतिमा काय झालं, का तू इतकी गडबडलेली आहेस? यावरती आता प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई तुम्ही इकडे या, मला काहीतरी गोष्टी आठवल्यासारख्या आता झाल्यात. पूर्णाई म्हणते, काय आहे हे सगळं? मग आता इकडे प्रतिमा पूर्णाईला सांगायला लागते की या सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे, मला काहीतरी आठवतंय. यावरती पूर्णाई म्हणते, काय तुळशीपत्राची खूण तर आपल्या तन्वीच्या पायावरती आहे ना, मग तन्वीच्या पायावरती असलेली तुळशीपत्राची खूण या मुलीच्या पायावरती यायला कशी काय शक्य आहे?
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण गडबडतात. नक्की काय झालंय हे सगळं आणि या सगळ्यामध्ये या गोष्टी घडल्या तरी कशा? आता ते काही नाही. पूर्णाई म्हणते, बघू ग, तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण असणं कसं शक्य आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आपल्या पायावरील तुळशीपत्राची खूण दाखवते त्याच वेळी. आता ही तुळशीपत्राची खूण बघितल्यावरती सगळेच जण हादरतात. आता पूर्णाजी विचारते, काय ग ए मुली, बोल ना, काय आहे हे सगळं? आता हे तुझं काही नवीन नाटक आहे का? आम्हाला तुझं नाटकाचं काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, नाही, मी लहानपणापासून याच जन्मखुणेने सोबत जगत आलेली आहे. माझ्या लग्नाच्या आधीपासून, म्हणजे मी ज्या वेळेला आश्रमात गेले तेव्हापासूनची ही खूण आहे. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. इकडे प्रिया पण गडबडते, सायली का खोटं बोलतीयस तू? अगं तुझ्या कधीतरी पायावरती तुळशीपत्राची खूण होती का? वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, हे बघ तन्वी, खोटं तू बोलतेस. यावरती कल्पना सांगायला लागते, सायली हे तुझ्या पायावरती खूण असल्याचं कोणी तुझं विटनेस आहे का? यावरती सायली सांगते, हो, माझ्यासोबत आले कुसुम. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, ही खोटं बोलती आहे, हिच्यासोबत कुसुमताई जरी सुद्धा असली तरी सुद्धा ही या सगळ्यामध्ये खोटं बोलती आहे आणि हिचा खोटारडेपणा या सगळ्यामध्ये आता उघडकीला आलेला आहे. ही जे काही वागतीये ना ते खोटं आहे, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, थांब तन्वी, ही खोटं बोलते याच्यावरती माझा पण विश्वास आहे, पण तरी सुद्धा हिला आपण एक चान्स देऊया ना, कारण तुळशीपत्राची ही खूण तर खरी वाटती आहे आणि ही खूण खोटी असणं शक्यच नाहीये, कारण असंच तुळशीपत्र सेम टू सेम लहानपणीच्या तन्वीच्या पायावरती होतं, मग एकाच वेळेला दोघींच्या पायावरती ही जन्म खूण कशी? असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेच जण हादरतात. आता लग्न राहतं बाजूला आणि एका साईडला हाच आता गोंधळ गडबड सुरू होतो, ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या असतात. मग त्याच वेळेला आता मात्र शहानिशा करण्यासाठी कुसुमला बोलवलं येतं आणि कुसुम तिकडे येते. कुसुम येते, सायलीला मिठी मारते आणि सांगते, माझी सायली आयुष्यात कधीही खोटं बोलली नाही आणि ही जन्मखूण सायलीच्या पायावरती आल्यापासून आहे आश्रमात. आणि तन्वी म्हणताय ना तुम्ही, तन्वीच्या पायावरती जन्मखूण असणं अपेक्षित आहे, तर प्रियाच्या पायावरती बिलकुल जन्मखूण नव्हती, कारण ज्या वेळेला आमच्या आश्रमाचं रजिस्टर्ड हे केलेलं असतं त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी नोंद मिळेल आणि तुम्ही शहानिशा करू शकता, कारण माझ्यावरती तर तुम्ही विश्वास ठेवणारच नाही ना. या तन्वीने ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुमच्या खोट्या तन्वीने, की मी खोटं बोलणार आहे, पण जी खोटं बोलत आहे ना तिलाच पहिले विचारा की जन्मखूण तिच्या पायावरती आली कशी, कारण ज्या वेळेला आमच्या आश्रमाचं हे सगळं तुम्ही चेक कराल ना त्याच वेळेला तुम्हाला या गोष्टी समजतील की या सगळ्यामध्ये आश्रमाच्या या सगळ्या गोष्टींमध्ये हिने किती चुकीचं हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे हिच्या पायावरची खूण खोटी. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, काय ग हे काय चाललंय, मला तर या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी कळत नाहीये की या सगळ्या गोष्टींचं काय हे भांडं फुटलेलं आहे ते. मला तर या सगळ्यामध्ये आता खूप मोठा डाऊट येतोय, काय चाललंय हे, काय खरं काय खोटं, आपण खरंच आश्रमाचं हे बघायला पाहिजे का? यावरती रविराज म्हणतात, माझा तन्वीवरती माझ्या तन्वीवरती पूर्णपणे विश्वास आहे, पण पण या सगळ्यामध्ये तरी सुद्धा मी या गोष्टीला शहानिशा करणारच, कारण माझ्या तन्वीवरती जर कोणी खोटे आरोप करत असेल तर या सगळ्यामध्ये आता मला मला हे सगळं करायलाच पाहिजे. असं म्हणत रविराज सुद्धा आता या सगळ्यामध्ये शहानिशा करण्यासाठी तयार झालेले असतात. काहीही झालं तरी या गोष्टीची शहानिशा झालंच पाहिजे. मग आता इकडे ज्या वेळेला प्रतिमा रूममध्ये बसते त्यावेळेला प्रतिमाला काही गोष्टी आठवतात आणि प्रतिमा विचार करायला लागते, नाही सायली तर खरं बोलत आहे, आपण या जन्मखुणेची शहानिशा इथेच करू शकतो. मग प्रतिमा तिकडे येते आणि म्हणते, थांबा, या जन्मखुणेची शहानिशा इथेच होऊ शकते. यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, कशी? यावरती प्रतिमा म्हणते, काही नाही, आपण जर का या जन्मखुणेची शहानिशा करायचं म्हटलं तर आपल्याला कुणी खोटी जन्मखूण काढलेली आहे किंवा कोणी टॅटू काढलाय का, कोणी अशी खूण केली हे तर लगेचच समजेल. आता कुसुम सांगायला लागते, हो हो वहिनी, हे बघा तुम्ही सायलीच्या पायावरती, सुमन म्हणते तुम्ही सायलीच्या पायावरची जन्मखूण बघा आणि मी या सगळ्यामध्ये जन्मखूण बघते ती म्हणजे या आपल्या तन्वीच्या पायावरची. यावरती प्रिया म्हणते नाही नाही. यावरती आता पूर्णाजी म्हणते काय झालं? आता दोघे जणी जन्मखूण पाहायला लागतात. दोघे जणी ज्या वेळेला जन्मखूण पाहतात त्यावेळेला दोन्ही जन्मखुणा परमनंट असतात, कारण प्रियाने पायावरती परमनंट टॅटू काढलेला असतो. त्यामुळे प्रिया म्हणते बघितलं, मी सांगतेय ना माझी खूण खरी आहे, हिची खूण खोटी आहे, बरोबर नाही, हिच्या पायावरची खूण खोटी आहे ना, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला प्रेशराईज करायला लागते. आणि त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने मग मात्र आता इकडे सगळेच जण हादरतात ज्या वेळेला प्रतिमा मी खूण बघितलेली आहे आणि ही खूण जेन्युअन आहे हे मला समजलेलं आहे असं म्हणत प्रतिमाने खूप मोठा खुलासा केलेला असतो. आता प्रतिमाने खुलासा केल्यावरती मग आता प्रतिमा सांगते याच्यापैकी कोणती तरी एक खूण टॅटूने काढलेली असेल जी आपण एक्सपर्टला विचारून करू शकतो असं म्हणत असतात. आता इकडे पूर्णाजी म्हणते हे काय चाललंय, माझं तर डोकं चक्रावायला लागतंय. रविराज म्हणतात ठीक आहे आपण बोलवूया, जो कोणी आहे त्या एक्सपर्टला बोलवा, त्या एक्सपर्टला हे करा. अर्जुन सांगतो तोपर्यंत लग्नाची विधी हो- आणि मग खऱ्या अर्थाने ड्रामा सुरू होतो. अर्जुन आणि सायलीचं लग्न तर होतं आणि ज्या वेळेला अर्जुन सायलीचा गृहप्रवेश होत असतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता एक्सपर्टला बोलवून या खुणा चेक केल्या जाणार आहेत.
सायली ज्या वेळेला घरात येते तो गृहप्रवेश होत असतानाच सायलीच्या पायावरील खूण आहे ती खूण खरी आणि प्रियाच्या पायावरील खूण खोटी, म्हणजे ती टॅटूने काढले गेलेली आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्यांना समजलंय की खरी तन्वी खरी तन्वी सायली आहे, तर प्रियाने टॅटू काढून खोटी तन्वीने आपल्याला फसवण्याचं नाटक केलंय. आता मात्र सगळेच जण सगळेच जण हादरतात आणि आता अर्जुनला आपण ज्या मुलीशी लग्न केलंय तेच आपलं लहानपणीचं प्रेम, तीच आपली लहानपणीची बायको आणि तेच सगळं घडलेलं आहे जे नियतीला मान्य आहे. पूर्णाजीने प्रतिमा आत्याला दिलेलं वचन पूर्ण झालंय आणि माझी बायको हीच खरी तन्वी आहे. हा आता अर्जुनच्या मनामध्ये आलेला विचार सगळं सगळं एकाच वेळेला आलेलं आहे. आता हे सगळं प्रतिमाने घडवून आणलंय. सायलीला दिलेल्या वचनाप्रमाणे आयत्या वेळेला तिने आता सायलीची भक्कम साथ दिले, आपल्या खऱ्या मुलीची साथ देत आता प्रतिमाने खरी तन्वी सगळ्यांच्या समोर आणलेली आहे. पायावरील तुळशीपत्रामुळे घडलेला हा सगळा प्रकार उघडकीला आल्यावरती आता सुभेदार किल्लेदार खरंच सायलीला तन्वी म्हणून एक्सेप्ट करणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.